सर्वांना आषाढी एकादशीच्या आपल्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आज एक भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान विठ्ठल केसरी कातर खटाव या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. मैदानाचे लाईव्ह लॉट वगैरे काल काढण्यात आलेले आहेत. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन मित्रांनो करण्यात आलं आहे. गेल्या वर्षी देखील पर्व एक या मैदानाचं पार पड सुंदर अशा पद्धतीचं ते देखील मैदान मित्रांनो झालं. त्याच पद्धतीनं हे देखील मैदान त्याच पद्धतीनं आपल्याला मित्रांनो पाहायला मिळेल. तुम्हाला फाटी वगैरे मित्रांनो दाखवतो, बघू शकताय. अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. मैदान वगैरे बघू शकता तुम्ही, वातावरण वगैरे अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचे आहे. पुढं उभं राहिलं वगैरे जागा स्पेस वगैरे किती बघू शकता तुम्ही, पूर्ण पटांगण आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मैदान आहे मित्रांनो, बघू शकताय. फाटी तर मित्रांनो पाहण्यासाठी अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे, एक नंबर फाटी आहे, बघू शकताय. पिस्टन अजून आला नाही आहे. Good morning, good morning Sachin Rathod. Bakasur नाथ जवाब पिस्टन आहे का? अजून आला नाही आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. Good morning, good morning. Bakasur पण येणार आहे मित्रांनो. सगळे टॉपचे नंदी मित्रांनो तुम्हाला आजच्या या मैदानामध्ये शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहेत. विठ्ठलांचा तेजा देखील येणार आहे. Good morning Nilesh Mandhare, good morning, good morning. Mathur मित्रांनो, mathurच्या नावानं कालच्या लाईव्ह लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या mathurच्या नावानं मित्रांनो निघालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं जाते की mathurचा फेरा काढण्यात आलेला आहे. तसं जर असेल तर mathur येणार नाही, जर आला तर mathurचे अपडेट नक्कीच आपण शंभर टक्के मित्रांनो देऊया. कालच्या लाईव्ह लॉटमध्ये जर मित्रांनो शंभर टक्के दोन चिठ्ठ्या मित्रांनो राहुलबाईंच्या नावानं निघालेल्या आहेत. चैतू पवार, तेज आणि दिवाने आहे का भाऊ? तेजा तर शंभर टक्के येणार आहे. दिवाण्या जर आला तर दिवाण्याचे देखील अपडेट देऊ. त्यांच्या देखील विठ्ठल ड्रायव्हर आणि अजय शेट कलेडोन यांच्या नावानं दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. राजा कोणासोबत आहे पायरा समजलेला नाही, तुम्हाला थोड्या वेळामध्ये अपडेट देऊया, तशी व्हिडिओ पण बनवणार आहोत आपण. आणि गट क्रमांकाची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मित्रांनो अपलोड केली ती बघू शकताय. कोणकोणत्या गटामध्ये पाळणार आहे त्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केली ती तुम्ही पाहू शकताय. आणि मित्रांनो चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. बरेच जण व्हिडिओ वगैरे कंटिन्यू तुम्ही बघत असता, पण बरेच जण अजून चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक करा, पटपट लाईक करून घ्या. सर्जा आणि स bakasur एकत्र पाळणार, बघूयात मित्रांनो, थोड्या वेळातच कळेल. Shreyash Farande good morning, good morning.
सोने आणि राजा पळणार आहे नाथच्या पलीकडचा. प्रियांशू त्रिकूट नक्की आहे का सर? चैतुपर बैल यायला सुरुवात झाली आहे. समोर बैल आहे, तुम्हाला दाखवतोय मैदान वगैरे थोडं दाखवतोय, आता बघू शकताय मित्रांनो. ज्यावेळेस लाईव्ह लॉट वगैरे मैदानाचे निघालेले असतात त्यावेळेस बैलगाडी मालक आपापल्या नियोजनाने येत असतात, कारण गट क्रमांक प्रत्येकाला माहीत असतो आपल्याला कोणत्या गटामध्ये कधी पळायचं आहे. त्यामुळे जे गट लांबचे असतील ते मित्रांनो बैलगाडी मालक थोडं निवांत येतात मैदानात. स्नेहल सिंगन, रोमान नाश्ता नाही, किरण शिरतोडे ब्लॉग, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. राहुलबाईंची मुलाखत घ्या, नक्कीच आले तर नक्कीच घेऊया. आर्यन धमाळ, बकॅडॉन. जेवण नाही मित्रांनो, एवढ्या लवकर जेवण नसतंय. मैदानात आल्या आल्या आता असा ब्लॅक टी कोरा चहा पिलो. तेज आणि दिवाने पळेल, बघूया थोड्या वेळातच अपडेट देऊया ती देखील मित्रांनो. आत्ता जवळपास सात ते आठ गाड्या मैदानामध्ये दाखल आहेत आणि भरपूर गाड्या आता पलीकडून येत आहेत, तुम्ही बघू शकताय त्या बाजूला. त्या पण तुम्हाला दाखवतो हळूहळू. जेवढे काही नंदी मैदानात दाखल आहेत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, लाईक करा, पटपट पटपट लाईक करून घ्या. जेवढे पण लोक तुम्ही आता व्हिडिओ लाईव्ह बघताय त्यांनी व्हिडिओ लाईक करून घ्या पटपट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्रेयश फरंदे, गाव सातारा आहे, सातारा गाव आहे आमचं. Good morning Krishna Mehran, good morning. Roman येणार आहे का? आला तर नक्कीच अपडेट देऊ मित्रांनो. गॅपनं मैदान आहे त्यामुळे आणि मैदान पाळण्यासाठी एक नंबर असल्यामुळे पावसाचं वगैरे इकडं कसलीच अडचण नसल्यामुळे जवळपास सगळेच बैलगाडी मालक तुम्हाला इकडं मैदान पाळताना दिसेल. समोर जाऊ शकता तुम्ही, ऊन पडायला लागलंय आणि पाळण्यासाठी मैदान देखील एक नंबर आहे त्याच्यामुळं. आणि तुम्ही काल बघितलं असेल गाड्यांची नोंद पण भरपूर झाली, जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न गट नऊ नऊ गाड्यांनी मित्रांनो झाले आहेत, नऊ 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 गाड्या पळणार आहेत. गट क्रमांकाचा व्हिडिओ मित्रांनो आपण अपलोड केला आहे, जाऊन बघू शकता चॅनलवरती आपल्या अपलोड केलेला आहे. कोणकोणत्या गटामध्ये पळणार आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे चॅनलवरती, जाऊन बघू शकता मित्रांनो. लाईक करा मित्रांनो, लाईक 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 करा, पटपट लाईक करून घ्या. मान मुळशीकरांची गाडी आली बघा, सोन्या कॉकटेल वगैरे. ही मित्रांनो मुक्कामी झालीत, बघू शकता तुम्ही.
बकरी आहे बघा मित्रांनो, मानभुशीकरांचा. हीच जोडी तुम्हाला आज पळताना दिसणार मित्रांनो या मैदानामध्ये, बघू शकताय. गटाचा व्हिडिओ मित्रांनो चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकताय. चॅनलवर कोण मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, पटपट पटपट लाईक करून घ्या. वातावरण मित्रांनो एकदम फ्रेश आहे, ऊन पडायला लागलंय, पाऊस कसल्याही पद्धतीचा पाऊस नाही. खाली पण तुम्ही बघू शकताय बघा, पावसाची कसलीच अडचण नाही. पिस्टन पण येणार आहे मित्रांनो. सगळ्यांचे गट नंबर वगैरे मित्रांनो ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहेत चॅनलवरती. सर्जा bakasur ते कोट थोड्याच वेळात मित्रांनो तुम्हाला पूर्णपणे अपडेट देऊया. bakasur सर्जा कुठे आहे दाखवा, अजून मैदानात आलेले नाहीत मित्रांनो, आले गेले लगेच तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस मित्रांनो लॉट ऑलरेडी आदल्या दिवशी निघतात त्यावेळेस बैलगाडी मालकांना आपापले गट माहीत असतात, त्याच्या नियोजनानुसार मित्रांनो बैलगाडी मालक येत असतात आणि गट क्रमांक माहीत असल्यामुळे
मार्शल मित्रांनो, मार्शल
बघू शकताय तुम्ही मित्रांनो. ज्या काय गाड्या आहेत त्या मित्रांनो हे मुक्कामी आलेले आहेत, बघू शकताय. बैल वगैरे आराम करतायत.
कुणावर पळणार आहे मार्शल?
mathur मित्रांनो मैदानामध्ये आला की लगेच तुमच्यापर्यंत अपडेट देऊयात, कारण mathurच्या नावानं म्हणजे राहुलबाईंच्या नावानं जवळपास दोन चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत, त्याच्यामध्ये कोण पळतंय ते बघूयात आपण मित्रांनो. समोर बघूयात अजून कोण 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 आले मैदानात, दाखवतो तुम्हाला. काय नाव आहे? अर्जुनच आहे मित्रांनो. अर्जुन पण दाखल झालाय मैदानामध्ये, बघू शकताय. मुक्कामी होता काय बघा मित्रांनो. कसं नियोजन अर्जुनचं, कोणाबरोबर पळणार आहे?
नाही, मालक आले हो.
काय का कधी येणार काय अर्जुन मित्रांनो दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही.
चांगलं आहे बाबी. दादा नमस्कार, काय नाव आपलं? मुळशी.
गटाचा व्हिडिओ मित्रांनो ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला आहे चॅनलवरती, जाऊन बघू शकताय. गट क्रमांक त्याच्यामध्ये सांगितलेत, बघू शकता तुम्ही परत एकदा जाऊन. अर्जुन मित्रांनो मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि अर्जुनचे मालक थोड्या वेळात येतील, त्यावेळेस तुम्हाला अर्जुन कोणाबरोबर पाहणार याची देखील अपडेट देऊयात. समोर लखन आलाय, लखन छत्रपती संभाजीनगर एक लखन लखन आलाय बघा मित्रांनो. आता तुम्ही शंभूराज संकपाळ मेसेज करताय बघा, समोरच लखनची गाडी एंट्री करते आतमध्ये. तुम्हाला दाखवतो लखन उतरला की लखनची गाडी दाखल झाली मैदानामध्ये. दिवाण्या अजून नाही आलेला मित्रांनो, आला की तुम्हाला लगेच अपडेट देऊयात. अजून तर आला नाहीये. लखन नुकताच मैदानात दाखल झालाय बघा, समोर बघू शकताय. अर्जुन मैदानामध्ये दाखल झालाय. लखनची पण गाडी आली, समोर बघू शकताय. लखन इकडेच येतोय. गाडीतून उतरले की तुम्हाला लगेच दाखवतो. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पटपट सबस्क्राईब करा. लखन आलाय बघा मित्रांनो, तेजा येणार आहे, नक्कीच येणार आहे. रवींद्र गीते तेजा शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. थोड्या वेळामध्ये तुम्हाला अपडेट देऊयात. समोर बघा आलाय लखन, नुकताच आत्ताच मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकता. उतरवायचं काम चालू आहे लखनला. गाडीमधून उतरला की तुम्हाला दाखवतो मित्रांनो लगेच मी. या ठिकाणी एक दोन नंदी आहेत. नवीन जर चॅनलवर कोण असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पटपट पटपट लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, पटपट लाईक करून घ्या. राजी चिठ्ठी आहे मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केला आहे गटाचा, तो जाऊन बघू शकताय. काय नाव आहे तुझं? नाव काय? कुठनं आलाय? मित्रांनो मुळशीकरांचा सुंदर देखील मैदानात दाखल झालाय, बघू शकताय तुम्ही. सुंदर, त्याचं नाव काय?
मास्तर
सुंदर आणि मस्त. कसं काय नियोजन आहे आज, कोणावर पळणार आहे?
त्याला बैल आहे आणि ह्याला निरावांगीतला बैल आहे.
बर, निरावून गेलं पहिले. ह्याच्या आधी पळाली का गाडी कधी?
हा, ही गाडी पळलेली आहे.
बर,
गटबीट पास केलेली, सेमी थोड्या उन्नीस वीस मध्ये मार खाल्ला.
होय का? चालेल, ठीक.
गाडी धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. थोड्या वेळात मित्रांनो मैदान चालू झालं की पळताना दिसेल जोडी, बघू शकताय. नाश्ता नाही झालेला मित्रांनो अजून. लखनची गाडी आली बघा समोर मित्रांनो. बलमाची चिठ्ठी मित्रांनो मला काही रात्री लॉटमध्ये ऐकायला मिळाली नाही. मैदानामध्ये आला तर तुमच्यापर्यंत अपडेट पुन्हा नक्कीच देऊयात.
बघा डबल हिंदकेसरी लखन दाखल झालाय. छोटा लखन आणि मोठा लखन दोन्ही पण आणलेत, बघू शकताय. राजा थोड्या वेळात येईल बघा. छोटा लखन आणि मोठा लखन.
आज लखनचं नियोजन कसं काय? चांगलं आहे ना. आज एकंदरीत विठ्ठल केसरी मैदान आहे. आज आषाढी एकादशी आहे, काय सांगाल प्रेक्षकांना?
महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवर लॉट काढलेत मित्रांनो, बघू शकता का लखन दाखल झालाय. छोटा लखन आणि मोठा लखन दोघं पण दाखल झालेत. लखन डबल हिंदकेसरी लखन, करोडी छत्रपती संभाजीनगर. राजा मित्रांनो अजून आला नाही. राजा दाखल झाले की तुमच्यापर्यंत लगेच अपडेट मित्रांनो देऊयात. अजून तरी राजा नाही आला मित्रांनो मैदानामध्ये. हा छोटा लखन आहे बघा, लखनच्याच धावणीचा.
लखनच्या दावणीचा छोटा लखन आलाय आज. किशोर ड्रायव्हर
मित्रांनो ब्लर म्हणजे थोडंसं वातावरण अंधुक अंधुक आहे, पावसाचं वातावरण असतं जसं थोडंसं, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला ब्लर दिसत असेल.
शुभेच्छा दादा तुला.
एकदा चेक करा परत. चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पटपट पटपट सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, पटपट लाईक करा. लॉट वगैरे मित्रांनो काल रात्रीच निघालेत, त्याच्यामुळं बैलगाड्या मालक जरा त्यांच्या नियोजनानुसार मैदानात दाखल होतील मित्रांनो. आत्ता सध्या तरी आठ ते दहा गाड्या मैदानात दाखल झालेत. जसे जसे गाड्या येतील तसे तुम्हाला आपण मित्रांनो दाखवत राहूयात. क्लॅरिटीचा प्रॉब्लेम मित्रांनो त्याच्यामुळेच हे थोडंसं म्हणजे पूर्णपणे स्पष्ट हे नाही आहे, थोडंसं अंधुक अंधुक वातावरण असल्यासारखं, त्यामुळे तुम्हाला जरा तसं दिसतंय. लाईव्हमध्ये थोडासा प्रॉब्लेम येत होतो. मैदान थोडं लांब आहे डोंगराच्या साईडला, त्यामुळे नेटवर्कचा थोडासा इश्यू राहणार. जशा जशा गाड्या मैदानात दाखल होतील तशा तुम्हाला दाखवत राहूयात. अर्जुन आणि लखन दोघं पण दाखल झालेत, बघू शकता तुम्ही. समोर अर्जुन आहे, या बाजूला लखन आहे. ज्या ज्या जोड्या मैदानात दाखल होतील तशा तशा तुम्हाला मित्रांनो दाखवत राहूयात. bakasur आहे मित्रांनो, bakasur आज पळणार आहे शंभर टक्के. bakasur अजून मैदानात दाखल झाला नाही मित्रांनो, थोड्या वेळामध्ये दाखल होईल. मैदानामध्ये आला की त्याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत शंभर टक्के आपण पोहोचवणार आहोत.
वातावरण तर मित्रांनो चांगलं आहे, म्हणजे पाऊस वगैरे काही नाही आहे. ऊन थोड्या वेळामध्ये तर शंभर टक्के ऊन येईल मित्रांनो. पुढं जागा एवढी मोकळी मित्रांनो, बैल पुढं जरी पळत आली या बाजूला पूर्णपणे पटांगण म्हणजे मोठं मैदान आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पूर्ण ओपन पेस आहे सगळा, कसल्याही प्रकारची काही अडचण नाही आहे, काही नाही आहे. तर लॉट मित्रांनो काल निघाले, त्याच्यामुळं बैलगाडी मालक थोडे उशिरा आपापल्या नियोजनानुसार मैदानात दाखल होतील. जसे जसे येतील तसं तुम्हाला मित्रांनो दाखवतो. वातावरण मित्रांनो पावसाचा दिवस असल्यामुळे थोडंसं तुम्हाला दिसताना वगैरे ब्लर किंवा अंधुक थोडंसं दिसू शकतंय, तसा प्रॉब्लेम येत राहणार. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या मित्रांनो. थोड्या वेळात तुम्हाला अपडेट देखील देत राहू. Mathur मित्रांनो येईल का नाही सांगू शकत नाही. काल जे लाईव्ह लॉट निघाले त्याच्यामध्ये जवळपास दोन चिठ्ठ्या तर मित्रांनो राहुलबाईंच्या नावानं निघालेले आहेत. सगळे टॉपचे नंदी मित्रांनो पळताना दिसणार आहेत तुम्हाला. वळूदकरांचा बाजी आलाय का नाही आला अजून, थोड्या वेळामध्ये मैदानात दाखल झाला की अपडेट देऊयात मित्रांनो. सुंदर, नक्कीच त्यांचा जर कोणते अंदाज पळताना दिसला मैदानामध्ये नक्कीच अपडेट घेऊयात. ऋतुराज जाधव, गोटचा सर्जा नाही, गोटच्या सर्जाची काही अपडेट नाही मिळाली मित्रांनो. गोटचा सर्जा पळेल का नाही त्याची काही अपडेट नाही आहे. bakasur पैरा थोड्या वेळातच मित्रांनो स्पष्ट होईल, थोड्या वेळात तुम्हाला अपडेट देऊयात. सर्जा कोणासोबत पळणार? Mathur नाही आला तर त्यांचा छोटा सर्जा पळणार, बघूयात. शुभमचं गाव सातारा. सोहम चव्हाण रायना आहे का अजून नाही आला मित्रांनो. राम गौरे bakasur आला का नाही आला अजून. रामेश्वर कल्याणकर बबे आहे का नाही. बब्याची चिठ्ठी मित्रांनो निघाली आणि गट गट क्रमांकाची चिठ्ठी आपण ऑलरेडी अपलोड केली, ती चॅनलवरती जाऊन बघू शकताय. पिस्टनच्या नावानं पण दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो. Mathur अजून आला नाही आहे. लखन आलाय की मित्रांनो समोर, लखनच्या समोरच उभं राहिले मी, बघू शकताय तुम्ही. बाजीची बाईट नक्कीच घेऊयात. लखन आलाय बघू शकताय. माऊली वरडे, छोटा लखन आणि मोठा लखन दोघं पण दाखल झालेत ठिकाणी बघू शकताय तुम्ही.
आदित्य परब सिंधुदुर्गवरून बघत आहात, नक्कीच धन्यवाद, आभारी आहोत. ओमकार भोवते mathur नाही आहे. तसेच मांढरे हरण्या दाखल झाला आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. लखन आलाय, छोटा लखन आहे, अर्जुन पण आहे. आणि पलीकडच्या बाजूला आपला डॉर्लीकरांचा हरण्या देखील नुकताच मैदानात दाखल झालाय, ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी डॉर्लीकरांचा हरण्या, हरण्या मैदानात दाखल झाल्या बघा मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही. हरण्याची गाडी नुकतीच आली, शेट पण आलेत गाडीमध्ये. आणि कायम स्वतः मित्रांनो हेमंत शेठ हरण्याच्या गाडीमध्ये पिकअपमध्येच असतात. पाठीमागं तुम्ही थार बघू शकताय, त्यांची थार गाडी पण असते बरोबर, पण ते जेव्हा जेव्हा आम्ही बघतो त्यावेळेस ते मैदानामध्ये पिकअपमध्येच बसून येत असतात मित्रांनो हरण्याच्या गाडीमध्ये. घोट नाही मित्रांनो, घोटची काही अपडेट मिळालेली नाही. हरण्या देखील दाखल झाला आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो पटपट, आणि व्हिडिओ लाईक करा, लाईक वाढवा, लाईक वाढवा, पटपट लाईक वाढवा. पेडगाव हिंद केसरीचा मानकरी डॉर्लीकरांचा हरण्या, हरण्या दाखल झाला आहे मित्रांनो मैदानामध्ये. जेवढे पण टॉपचे नंदी आहेत मित्रांनो, सगळ्यांचा गट क्रमांक किती त्याची व्हिडिओ मी चॅनलवरती आपल्या अपलोड केली, जाऊन बघू शकताय. ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार नाही मित्रांनो, त्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मैदानाच्या सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत मित्रांनो चॅनलद्वारे आपल्या लवकरात लवकर पोहोचवल्या जातात. हरण्या तर दाखल झाला मित्रांनो, हरण्या समोर बघू शकताय तुम्ही. हेमंत शेट पण आले. रायफल तर अजून मित्रांनो आला नाही आहे. रायफल आला की त्याची देखील अपडेट देऊयात. गट क्रमांकाची व्हिडिओ मित्रांनो चॅनलवरती आपल्या ऑलरेडी आपण अपलोड केलेली आहे.
त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बघू शकताय. आता सध्या मित्रांनो अर्जुन दाखल झाला आहे, लखन दाखल झाला आहे, छोटा लखन आहे, डोर्लेकरांचा हरणे आहे. हे काही टॉपचे नंदी सध्या मैदानात दाखल झालेत. ओमकार बोळ रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे का? रायफल अजून तर आला नाही आहे, आला की तुमच्यापर्यंत अपडेट देऊयात. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, लाईक लाईक वाढवा मित्रांनो, पटपट पटपट लाईक वाढवा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जेवढी पण लोक तुम्ही आता चॅनलला बघताय, चॅनल सबस्क्राईब करा. हरण्या दाखवतो मित्रांनो एक दोन मिनटं. हरण्याला अजून गाडीतून उतरवलं नाही आहे, समोर गाडी बघू शकताय, हरण्या गाडीतून उतरतोय. चॅनलवर नवीन कोण असेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, पटपट पटपट सबस्क्राईब करा. बघू शकताय हरण्याला मित्रांनो गाडीतून उतरवायचंच काम चालू आहे, बघू शकताय तुम्ही. mathur आहे का अजून मित्रांनो आला नाही आहे. कालच्या लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या तर आहेत, नक्कीच घेऊयात मित्रांनो, थोड्या वेळातच घेऊयात. आत्ता एवढ्यातच मैदानात दाखल झालेत. सर्जाला उतरवायचंच काम चालू आहे मित्रांनो. सर्जा गाडीतून उतरला की तुम्हाला दाखवतो लगेच. अर्जुन आहे मित्रांनो मैदानामध्ये, अर्जुन आहे, लखन आहे. आणि आता पेडगाव हिंद केसरी एक नंबरचा मानकरी हरण्या दाखल झालाय, बघू शकताय बघा मित्रांनो. विचारतो मित्रांनो दोनच मिनटं खाली उतरू दे. पेडगाव हिंद केसरीचा मित्रांनो प्रथम क्रमांकाचा मानकरी हरण्या बघू शकताय. हरण्या आपला या ठिकाणी दाखल झाला आहे.
बघू दादा, अं, पहिल्यांदा आषाढी एकादशीच्या तुम्हाला शुभेच्छा.
सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा, तुलाही शुभेच्छा आणि शुभ सकाळ.
अं, आज विठ्ठल केसरी मैदान आहे. अं, सकाळी सकाळी तुम्ही हरण्याचं दर्शन या मैदानात केलं आहे, कसं वाटतंय एकंदरीत?
मुंबईवरूनच मी
बघूया मित्रांनो आता दोन मिनिटात तुम्हाला सांगतो.
विठ्ठल केसरीचा
सर आहेत समोर, विचारूयात.
अं,
गेल्या वर्षी मुंबईची पहिला पर्व झाला होता, त्याच्यात आम्ही
बरोबर. अं, एकंदरीत डबल हिंद केसरी झाला हा, कारण पेडगावमध्ये खूप सारं नाव झाले. काय सांगाल एकंदरीत, अं, कसं आनंदाचं वातावरण होतं? घरी गेल्यावर आनंद कसा साजरा केला काय?
नाही, आनंद काय आपण नेहमी
बघू शकता मित्रांनो तुम्ही, हरण्या पण दाखल झालाय मैदानामध्ये.
आणि तुम्ही अं, खूप साऱ्या मुलाखती म्हणता की हरण्या तुमच्या मुलासारखाच आहे, साईमध्ये तुमचं नाव येतो, तुमचे नाव कुठे कमी करत नाही दादा.
तो त्याच्या पडण्याच्या जोरावर
हरण्या दाखल झाला आहे बघा मित्रांनो.
असं कधी वाटलं की आपल्या
पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी. गाडीतून मित्रांनो रक्ताचा उतरलाय. पाऊस भरपूर असतोय मित्रांनो, वगैरे भरले त्याच्यामुळे थोडंसं पाय वगैरे मोकळं होण्यासाठी चालवला जातो. हे देखील येईल मित्रांनो मैदानामध्ये थोड्या वेळात आला की दाखवतो. बघा उकरतोय कसं. सर्जा अजून तर आला नाही मित्रांनो, आला की ते देखील तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेल मित्रांनो.
आज विठ्ठल केसरीमध्ये तुला नाराज करणार नाही हरण्या.
बघू शकतो तुम्हाला,
धन्यवाद. मित्रांनो, आता सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी हरण्या सुद्धा आपला विठ्ठल केसरी मैदानात दाखल झाला आहे. पहिलाच गट आहे. तर मित्रांनो, विठ्ठल केसरी मैदानात पहिलाच गट आपला हरण्याचा आहे. अं, नक्कीच आपल्याला कळेलच कोणाला पळेल तो आज.
बघू शकतोय मित्रांनो.
बघू शकता आपण.
मित्रांनो आपला पेडगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी डॉलीकरांचा हरण्या हरण्या मित्रांनो या विठ्ठल केसरी मैदानामध्ये दाखल झालाय.
खाली गाडी आभार आहे.
शेट पण आपल्याबरोबर आहेत. शेठ नमस्कार, काय सांगाल आज विठ्ठल केसरी मैदानात दाखल झालाय कसं?
नमस्कार. हो, आज विठ्ठल केसरीला आलो. गेल्या वर्षी पण आलो होतो, फायनलला राहिलो होतो.
हां हां
या वर्षी पण आणि चांगल्यापैकी मैदान झालं होतं.
हां
तर या वर्षी मला आवड होती या मैदानाला येण्याची.
हां हां
पुसेगाव राहिलो वाडीत आणि आज मैदानाला आलो.
हां. अं, शेट आता आज कसं नियोजन हरण्याचं, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
आज हरण्या हाय लखन आणि हरण्या पळणार आहे.
लखन आणि हरण्या पाळणार आहे. कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत?
पहिल्या गटातच.
गट क्रमांक एक मध्ये.
ते पण आता बघू, नाना आणि सोमनाथ जगदाले आले तर जसे ते येतील वेळेनुसार तसा पळवण्याचा निर्णय घेऊ.
हां चालेल, ठीक आहे सर. शुभेच्छा शेठ तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो बघू शकताय आपला पेडगाव हिंदकेसरीचा मार्काने हरण्या आणि लखन ही जोडी तुम्हाला गट क्रमांक एक मध्येच मित्रांनो पळताना दिसेल. मित्रांनो गट क्रमांक एक मध्येच टॉपची जोडी पळणार आहे हरण्या आणि लखन. तर बघू शकताय तुम्ही थोड्या वेळामध्येच मित्रांनो अं,
मित्रांनो, आपल्याला भेटलेले बैलगाडी मालक हेमंत दादा फुले. दादा नमस्ते.
गट वगैरे पाहायला सुरुवात झाली की तुम्हाला गाडी मित्रांनो पळताना दिसेल.
मित्रांनो.
तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, नवीन कोण कोण असेल तर.
मित्रांनो क्षमस्व असावं, थोडा एक महत्त्वाचा कॉल चालू लाईव्हमध्येच मित्रांनो आला होता. अर्जुन आणि अर्जुन पण दाखल झालाय, बघू शकताय.
शुभ सकाळ.
गट क्रमांक एक मध्येच हरण्या आणि लखन ही एक टॉपची गाडी पाहताना दिसणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, कर्णिकेचा राजा मित्रांनो अजून आला नाही, आला की त्याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच मित्रांनो पोहोचवूयात. थोड्या वेळामध्ये दाखल होईल, मैदानात दाखल झाला की तुम्हाला त्याची देखील अपडेट देतो. रायफल आणि चिक्या बघूया आता मित्रांनो कोणते कोणते नोंदी दाखल होत आहेत मैदानात, त्याची अपडेट तुम्हाला थोड्या वेळातच मित्रांनो देऊयात आपण. आणि अजून बऱ्याचशा गाड्या मित्रांनो यायच्यात, आत्ताशी एक दहा ते बाराच गाड्या मित्रांनो मैदानात दाखल झाल्यात, त्याची अपडेट तुमच्यापर्यंत आपण मित्रांनो पोहोचवलेली आहे. जेवढे काही नंदी आता मैदानात दाखल झाले ते तुम्हाला मित्रांनो दाखवलेले आहेत. तर पुढील जे काही मित्रांनो अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती दिली जाईल. आणि थोड्या वेळामध्येच मित्रांनो मी लाईव्ह परत चालू करतो. आत्ता अजून तरी भरपूर गाड्या मित्रांनो आलेल्या नाही, भरपूर वेळ जाईल. जेवढे पण टॉपचे किंवा अजून जेवढे नंदी जेवढे सगळे मैदानामध्ये थोड्या वेळात दाखल झाले की मित्रांनो मी परत लाईव्ह चालू करेन आणि तुम्हाला अपडेट देईन. तोपर्यंत शुभ सकाळ मित्रांनो, धन्यवाद.